नमस्कार, मी डॉक्टर अतुल राक्षे. विरुद्धान्न म्हणजे इनकम्पॅटेबल फूड. चरकाचार्य नावाच्या आयुर्वेदाच्या अत्यंत महत्त्वाच्या शास्त्रज्ञांनी एक विरुद्धान्नाचं वर्णन करताना अठरा प्रकारचे विरुद्धान्नाचे प्रकार सांगितलेले आहेत. या विरुद्धान्नांमध्ये एकमेकांच्या विपरीत एकत्र आल्यानंतर शरीरावरती दूरगामी परिणाम करणारे अशा प्रकारचे आहार सांगितलेले आहेत आणि ते आपण सगळ्यांनी टाळले पाहिजेत. काहीची उदाहरणं सांगतो. एक आहे देश विपरीत, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी जन्मला, ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी तयार झालेलं अन्न तुम्ही खाल्लं पाहिजे. उदाहरणार्थ कोकणी मनुष्य किंवा केरळमधला राहणारा माणूस हा जास्त भात खाईल, वेगळ्या प्रकारे शिजवलेला भात खाईल, त्याला त्याचा त्रास होणार नाही. पण तोच भात तुम्ही पठारावरती असलेल्या ठिकाणी खाल्लात की जिथे तो नेहमी नाही खाल्ला जात. आता उदाहरणार्थ महाराष्ट्राचा बहुतेक भाग हा पठार आहे, त्या ठिकाणी पूर्वी ज्वारी आणि भाज्या असं खायची, म्हणजे ज्वारीची भाकरी आणि भाजी हा आपलं नेहमीच अन्न आहे. तर तोच पदार्थ आपण सतत खाल्ला गेला पाहिजे. दोन्ही वेळा पोळी भाजी वरण भात असं खायची गरज नाही. तसं खाल्ल्यामुळे लठ्ठपणा, मधुमेह वाढण्याची शक्यता आहे. काल विपरीत म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये खूप आईस्क्रीम खातात किंवा उन्हाळ्याच्या दिवसात तिखट तळकट किंवा खूप मसालेदार नॉनव्हेज खातात आणि नंतर आजारी पडून आपल्याकडे पेशंट्स येतात. वीर्यविरहित म्हणजे शरीरामध्ये अन्न गेल्यानंतर त्याचं ज्या ती उष्ण किंवा शीत म्हणजे पचल्यानंतर उष्ण किंवा शीत होणार ह्या गुणधर्माचा अभ्यास न करता किंवा ते माहीत नसल्यामुळे अशा प्रकारे वीर्य विर विपरीत अन्न एकत्र खाल्लं जातं. त्याचं एक साधं उदाहरण मी सांगतो. आता हे व्हेज माखनवाला किंवा पनीर टिक्का मसालासारखे म्हणजे दुग्धजन्य पदार्थ आणि मसाला किंवा उसळी, डाळी असे एकत्र असलेले बरेच पदार्थ हल्ली चवीसाठी खाल्ले जातात. त्याच्यामध्ये हा वीर्य विपरीत विरुद्ध अन्नाचा प्रकार आपल्याला दिसतो. क्वचित तुम्ही खाल्लं तर शरीर ते पचवून टाकेल किंवा खूप तुमचा व्यायाम असेल, खूप खूप तुम्ही ॲथलेटिक पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज करत असाल तर ते तुम्हाला शरीराला कदाचित वापर पण होईल. परंतु नियमित तुम्ही यापैकी एखादा पदार्थ जरी सतत खात राहिलात किंवा वेगवेगळे पदार्थ मिळून सतत खात राहिला तर त्याच्या शरीरामध्ये असे पदार्थ पचवण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते. त्याच्यातून मेटाबॉलिक डिसऑर्डर्स, इन्सुलिन रेझिस्टन्स, लठ्ठपणा आणि आम नावाचा एक स्लायमी रेसिड्यू शरीरात साठायला लागतो. तो तो तुमचे चॅनल्स ब्लॉक करतो आणि त्याच्यामुळे पुढे जाऊन autoimmune disorders, degenerative pathologies होण्याची मोठ्या प्रमाणावर शक्यता असते. त्यामुळं विरुद्धान्न म्हणजे काय, विरुद्धान्नाचे प्रकार कोणते हे सगळ्यांनी समजून घेणं फार गरजेचं आहे आणि त्याच्याबद्दल अभ्यास करून तसा आपण आहार घेतला पाहिजे. याबद्दल काही शंका असतील, काही तुमची मतं असतील तर आम्हाला नक्की कळवा. नमस्कार.